अवधूत चिंतन श्री gurudev datta श्री Swami Samarth. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा वार आहे गुरुवार. तुम्हा सगळ्यांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ गुरुवार. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ती स्वामींचरणी प्रार्थना. तर मी माझ्याकडे एक स्वामींच्या कथेचं पुस्तक आहे, त्या छोट्या छोट्या स्वामींच्या कथा आहेत. स्वामींच्या जीवनातल्या काय काय घडलेल्या आहेत त्या छोट्या छोट्या कथा आहेत. तर त्यातली एक कथा मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. तर यानंतरच्याही बी बऱ्याच कथा कथा आहेत, जवळजवळ बारा ते तेरा कथा या पुस्तकामध्ये आहेत. तर त्यातल्या मी सगळे तुम्हाला अनुक्रमे वाचून दाखवणार आहे. तर त्यातली आजची पहिली कथा आहे स्वामी महाराजांचा जन्म कुठे झाला, काय झाला, त्याविषयीच थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर खूप छान कथा आहे, खूप सुंदर आहे आणि छोटीशीच कथा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग छान अशी छोटीशी स्वामींची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी महाराजांचा जन्म कुठे झाला, त्यांचे आईवडील कोण, त्यांचे बालपण कुठे गेलं याची कोणालाच काहीच माहिती नव्हती. आणि फार वर्षापूर्वी नरसिंह सरस्वती नावाचे एक थोर संतपुरुष होऊन गेले. ते लोककल्याणासाठीच अवतरले होते अशी मान्यता आहे. अनेकांचे दुःख त्यांनी दूर केले, कित्येकांना ऐश्वर्याचा लाभ मिळवून दिला. अनेक भक्त त्यांच्या कृपेने सुखी झाले. पण पुढे लोकांची पापबुद्धी वाढत गेली, देवावरची श्रद्धा कमी झाली. शेवटी ते मल्लिकार्जुन या ठिकाणी अदृश्य झाले. सर्व भक्तांना शेवटचा निरोप दिला आणि ते म्हणाले, मी कर्दळी वनात गुप्त रूपाने राहत आहे. जो भक्त माझे स्मरण करील, माझी सेवा करील, त्याला मी कधीच अंतर देणार नाही. हा माझ्यावर विश्वास ठेवा. नरसिंह सरस्वती कर्दळी वनात तीनशे वर्षापेक्षाही जास्त काळ समाधी अवस्थेत होते. खाणं पिणं काहीच नाही, ऊन पावसाचा त्रास नाही की थंडी वाऱ्याची जाणीवही नाही. अशा स्थितीत ते कसे राहिले हे सांगता येणे अशक्यच आहे. ज्या ठिकाणी ते बसले होते तेथे एक मोठं वारूळ तयार झालं होतं. जाणारे येणारे ते पाहत होते, पण त्यात कुणी माणूस असेल याची कुणालाही कल्पना नव्हती. कल्पना नव्हती. एक दिवस एक लाकूडतोड्या त्या जंगलात गेला. लाकडे तोडता तोडता त्याची कुऱ्हाड हातातून निसटली आणि त्या वारुळावर पडली आणि त्या कुऱ्हाडीच्या घावेने वारूळ फुटलं. कुऱ्हाड आतील साधूच्या मांडीला जोरात लागली. रक्त वाहू लागलं. लाकूडतोड्या घाबरला. तो खाली उतरला आणि साधूजवळ आणि त्या वारुळाजवळ धावत गेला. बघतो तर काय, त्या वारुळामध्ये एक साधू बसलेले होते. त्यांनी लाकूडतोड्याने त्यांना नमस्कार केला व तिथे न थांबता ताबडतोब जाऊन त्याने काही झाडपाला आणला आणि तो चुरडून ज्या पायातून रक्त येत होतं त्या जखमेवर लावला आणि लगेच रक्त येण्याचं थांबलं. त्याला मनोमन बरं वाटलं. मग तो स्वामींची चौकशी करू लागला, पण ते काहीच बोलत नव्हते. शेवटी लाकूडतोड्या तिथून तडक गावात निघून गेला. त्याने तो सारा घडलेला प्रकार गावातल्या गावकऱ्यांना सांगितला. गावातील काही मंडळी लाकूडतोड्याबरोबर वारुळापाशी तात्काळ आली, पण त्यांना स्वामी तिथे दिसलेच नाही. ते कुठे गेले ते कळालंही नाही. सारे लोक हताश होऊन घरी परतले. स्वामी तिथून निघाले. प्रथम ते काशीला गेले. जवळची गया, प्रयाग व इतर क्षेत्रस्थाने त्यांनी पाहिले व त्या ठिकाणी राहिले.
अशा छान छान अगदी छोट्या छोट्या कथा मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील.
नंतर ते कलकत्त्याला थांबले.
तर यापुढील आता ते स्वामी महाराज मंगळवेढ्याला येऊन प्रकट झाले आणि तिथे त्यांनी किती दिवस मुक्काम केला, तर त्यापुढील प्रवास त्यांचा आपण पुढच्या कथेमध्ये बघणार आहोत.
जगन्नाथपुरीला देखील गेले. तेथून फिरत फिरत ते मंगळवेढ्याला आले. तेथे येऊन प्रकट झाले व तेथे काही दिवस त्यांनी वास केला. अशी आहे तर स्वामींची कथा. नक्की तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा.
चला तर मग भेटूया पुढे अशाच एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.